चल दीदी.
Not cut.
हे बघ, चल दीदी, चल.
नाही करायचं.
मस्ती करणार.
Not cut म्हणा लागली ट्रीला.
हां, झाडं कट नसतात करायचे ना. किती मस्त झाड आहे बघ दीदी. हे गार्डन.
झाडं कट बिलकुल नाही करायचे.
हे वरी बघितलं मोठं झाड.
झाडं कट पण नसतात करत बच्चा.
हा, बॅड हॅबिट आहे.
बॅड.
आपल्याला फळं येतात, ते आपल्याला खा पाहिजे. ते ना असे म्हणजे बॉडी वाढतात. हा.
म्हणून झाडं कट करायचे नसतात. झाडाला फुलं देतात झाडं.
हा, आता हे फुलं पण असतात ते. फुलं, झाडं काय पण येतात.
हे बघा मित्रांनो, हे आहे कासा रिओमधलं गार्डन. खूप छान असं आहे हे. हे मस्ती करू नको. हे बघ दीदी, हे लहान मुलासाठी खेळण्यासाठी खूप छान आहे. बऱ्यापैकी सगळं गर्दी असते. मोठे ट्रॅक पण दोघे.
काय द्यायला चल तुला.
चल दीदी,
त्या साईड.
चल. दीदी थांब. ये चल दीदी, पुढे चल. कनेरचे फुलं आहेत बारीक बारीक.
हे बघा.
या साईडला खाडी आहे. खाडीमध्ये पाणी आहे भरपूर. मासे पण आहेत. हे फुलं आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात सांगा कमेंट करून.
यांना काटे येत म्हणजे याच्या गाडीला थोडे थोडे
आमच्या इकडे याला गोचिडीची फुलं म्हणतात. हा, इकडे हे ते इकडे रिओमध्ये. हे बघा, इथं चिक्कूची झाडं आहेत मित्रांनो भरपूर, जे की रिओमध्ये लावले. बघा, चिक्कू बनवलेले त्याला. खूप छान असं आहे बघा.
नाही, हे चिकूचं झाड आहे.
चिक्कूचं झाड आहे चिक्कूचं.
नाही, त्याच्यासारखं.
हे बघा चिक्कूचे झाड.
हे बघा चिक्कूची झाडं. हे आहेत चिक्कू, हे आहे डॉगी इकडे दीदी. आणि बघा किती चिक्कूची झाडं आहेत बघा, किती चांगले चांगले चिक्कू आलेले आहेत याला.
मम्मी, मला एक मिरची काढून दे ना.
नाही नाही, काढता येत नाही.
हे बघा इथं.
घाण असते रे. हे बघा मित्रांनो चिक्कूची झाडं.
स्वतःच काय घरी जाऊन धुवून आणायचं, घे ना.
हे बघा. चिक्कू तोडतायत हे बघा. चल. हे बघा चिक्कूची झाड आहेत मित्रांनो. सगळीकडे चिक्कू चिक्कू आलेले, खूप आलेले आहेत याला. हे बघा मस्त आहे पेरू चिक्कू. हे बघा चिक्कू, हे बघा चिक्कू, चिक्कूची झाडं.